Kolhapur महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मुख्य निवडणूक निरीक्षक शीतल तेली-उगले आणि प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शहरातील विविध मतदान केंद्रांची प्रत्यक्ष पाहणी केली. मतदान प्रक्रियेची पाहणी करून आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज पार पडली. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाच्या आयुक्त तथा मुख्य निवडणूक निरीक्षक शीतल तेली उगले यांनी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या समवेत शहरातील काही मतदान केंद्रांना अचानक भेटी दिल्या. ताराबाई पार्कमधील जीएसटी कार्यालयातील पिंक मतदान केंद्र, New Model English School, Chhatrapati Shahaji महाविद्यालय, Commerce College, Gokhale College, Maharashtra High School Junior College, Prince Shivaji English School, ITI, Cyber College इथल्या मतदान केंद्रांना या अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेची पाहणी करून आवश्यक तिथं काही सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर अभियंता सुरेश पाटील उपस्थित होते. दुसरीकडे सोलापूरचे अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निरीक्षक गणेश निऱ्हाळे यांनी सुद्धा मतदान केंद्रांची पाहणी केली. ताराराणी विद्यापीठ, सर्वपल्ली राधाकृष्णन विद्या मंदिर, लक्ष्मीबाई जरग शाळा, शिलादेवी शिंदे सरकार हायस्कूल, तपोवन शाळा आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल इथल्या मतदान केंद्रांवर जाऊन तिथल्या सुविधा, सुरक्षेच्या योजना याबाबत आढावा घेतला. यावेळी अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त परितोष कंकाळ, कनिष्ठ अभियंता अवधूत नेर्लेकर उपस्थित होते.